त्यातून होती चोऱ्या, दाराशी नाही दोऱ्या, या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या हो, जाता तरी सुखे जा, कोणाशी न बोजा या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे. तुम्हाला असे लाख उदाहरणं देईल मी, लाख. चांगल्या चांगल्या बंगल्यात 2-2 वाजेपर्यंत झोप येत नाही काय काय लोकांना. नाही येत महाराज, झोप नाही येत हो, गॅरंटी सांगतो मी तुम्हाला. नाही, झोपीच्या गोळ्या घ्याव्या लागतात. 40-40 हजार रुपयाच्या गाद्यात काय काय लोकांना झोपायला, 50-50 हजाराच्या गाद्यात, एसी रूम आहे, गादीवरती बसलो तर गुडघे इतकी गादी.